जय महाराष्ट्र मंडळी. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा स्फोट. ठाकरेंच्या निष्ठावंत सैनिकांनी 20 वर्षांची सत्ता उलथवून इतिहास रचला आहे. होय, ग्रामीण महाराष्ट्रात पुन्हा भगवा फडकतोय. तर चला समजून घेऊया ही संपूर्ण कहाणी. वाशिम जिल्ह्यातील एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि दरवर्षी लाखो रुपयांचा निधी मिळवणारी ही पंचायत वर्षानुवर्ष भाजपच्या ताब्यात होती. गेल्या 2 दशकांपासून विकासाच्या नावाखाली केवळ काही मोजक्या लोकांनाच लाभ मिळत होता, तर कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढत होता. निधी वाटपातील अन्याय, स्थानिक पातळीवरील दुर्लक्ष आणि सत्ताधाऱ्यांचा अहंकार या सगळ्याचा परिणाम शेवटी मतदान पेटीत झाला. ठाकरे गटाने यावेळी मराठी माणसाचा स्वाभिमान, ठाकरेचा विजय या घोषवाक्याखाली संपूर्ण मोहीम उभारली. महिलांसाठी स्वयंपूर्णतेच्या योजना, शेतकऱ्यांसाठी पाण्याचे ठोस उपाय आणि तरुणांसाठी रोजगाराच्या संधी या मुद्द्यांवर थेट मतदारांशी संवाद साधला. सकाळपासूनच मतदानात उत्साह होता आणि पहिल्या फेरीपासूनच स्पष्ट कल ठाकरेंच्या बाजूने दिसू लागला. निकाल जाहीर होताच संपूर्ण गावात जल्लोष, लेझिम, फटाके, गुलाल आणि जय शिवसेना, जय महाराष्ट्र च्या गर्जना. 17 पैकी तब्बल 12 जागांवर ठाकरे गट विजयी झाला. भाजप फक्त 4 जागांवर मर्यादित राहिला आणि एक अपक्ष उमेदवारानेही ठाकरे गटाला पाठिंबा दिला. निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी नव्या सदस्यांशी थेट संवाद साधला आणि अभिनंदन केलं. ते म्हणाले, हा फक्त एका गावाचा विजय नाही, हा महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणच्या निवडणुकीचा आरंभिक विजय आहे. आता प्रत्येक गावात भगवा पुन्हा फडकणार. या निकालानंतर भाजपच्या छावणीत मात्र मोठी हालचाल सुरू झाली आहे. काही स्थानिक पदाधिकारी नाराज आहेत, तर काही कार्यकर्ते ठाकरे गटात जाण्याच्या तयारीत आहेत. ग्रामपंचायतीतील नव्या सदस्यांनी सांगितलं, आम्ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास ठेवतो. ग्रामविकासासाठी आम्ही त्यांच्याच मार्गावर चालणार आहोत. हा विजय फक्त स्थानिक नाही, तो संपूर्ण जिल्ह्याच्या राजकीय समीकरणात बदल घडवणारा ठरत आहे. ग्रामीण भागात उद्धव ठाकरे यांचा प्रभाव अजूनही ठाम आहे, हे या निकालाने स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ही ठाकरे लाट पुढील जिल्हा परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीतही टिकून राहील का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. जय महाराष्ट्र. आणि हा होता महाराष्ट्र 360चा ग्राउंड रिपोर्ट.